नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
आता मुंबई जिंकायची या इराद्याने बहे तालुका वाळवा येथील युवक मुंबईकडे रवाना झाले असून मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार नाही हा इरादा युवकांनी व्यक्त केला. बहे तालुका वाळवा येथील सकल मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना झाले. मराठा समाजासाठी लढत असलेले क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या लढ्याला या युवकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार नाही अशा भावनेने हे लढवय्ये युवक आंदोलनात सहभागी होण्यासाठी गेले आहेत. या युवकांना मुंबई येथे जाण्यासाठी उद्योजक सुजित पाटील, माजी उपसरपंच मनोज पाटील, राजाराम बापू कारखान्याचे संचालक विठ्ठल पाटील, प्राचार्य शशिकांत पाटील यांनी गाडीची व्यवस्था करून दिल्याने सर्वांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजामाता की जय, छत्रपती संभाजी राजे की जय. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, जरांगे साहेबांचा, जरांगे साहेबांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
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 Laxman Patil, Seven Star News, Islampur.